कोण मित्र येशुवाणी सारे ओझे वाहाया, सर्व दुःखे तो ऐकूनी साह्य करी सोसाया. त्याकडे कधी न जाता आम्ही अवमानितो, शांती खरी हरवूनी शोक किती करीतो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये नीतिसूत्राच्या सतराव्या अध्यायातील सतराव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, मित्र सर्व प्रसंगी प्रेम करीतो आणि विपत्कालासाठी तो बंधू म्हणून निर्माण झालेला असतो. खऱ्या मित्राचं महत्त्व समजावून सांगताना शलमोन सुंदर उपमा वापरत म्हणतो, तेल व सुगंधी द्रव्य मनाला आल्हाद देतात, त्याप्रमाणे मनापासून मसलत देणाऱ्या मित्राचे माधुर्य होय. तो आम्हाला चांगला सल्ला देतो. स्वतःच्या व आपल्या बापाच्या मित्राला सोडू नको. आपल्या संकटसमयी भावाच्या दारी जाऊ नको. दूर असलेल्या आपल्या भावापेक्षा जवळ असलेला शेजारी बरा. शल्मोनाने स्वतः त्याचा बाप दावीद याचा मित्र सोर देशाचा राजा हिराम याच्याशी मैत्री व सख्य कायम राखिले. या मैत्रीचा फायदा असा झाला की परमेश्वरासाठी भव्य मंदिर बांधण्यासाठी लागणारी गंधसरू व देवदारूची सर्व लाकडे हिरामाने शल्मोनास पुरविली. अब्राहमाने परमेश्वराच्या आज्ञा पाळून त्याचे मन जिंकले होते व म्हणूनच तो देवाचा खास मित्र बनला होता. त्याचा पुत्र इसहाक व नातू याकोब यांनी त्यांच्या बापाचा मित्र परमेश्वर याच्याशी मैत्री कायम राखली. परिणामतः परमेश्वराने त्यांना व त्यांच्या संततीला सुखी व आशीर्वादित केले व संकटसमयी तो त्यांचा पाठीराखा झाला. आजही इस्रायल परमेश्वराचा उल्लेख करताना आवर्जून म्हणतो, अब्राहमाचा देव, इसहाकाचा देव, याकोबाचा देव. आपणही ख्रिस्ती कुटुंबात जन्माला आला आहात, परंतु आपला परमेश्वरावर व प्रभू येशूच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास नाही काय? आपल्या बापाच्या मित्राला आपला मित्र मानण्याची आपली तयारी नाही काय? आजच शहाणे होऊन त्या उद्धारकाला म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्ताला आपला मित्र बनवून आशीर्वादित नाही का हो इच्छित? परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
कोण मित्र येशुवाणी सारे ओझे वाहाया.